जर मयुरी हगवणे प्रकरणाची गंभीर दखल घेतली असती तर आज वैष्णवी जिवंत असती. हगवणे कुटुंबातील दोन्ही सुनांवर हुंड्यासाठी छळ झालाय. सुपेकरांच्या पंखाखाली हे हगवणे कुटुंब सुनांवर अत्याचार करत होतं का, असा सवालही आता उपस्थित होतोय. कारण महिला बालकल्याण खात्याच्या समितीच्या अहवालात धक्कादायक निरीक्षणं समोर आली आहेत. या अहवालात नेमकं काय म्हटलंय, समितीनं काय निरीक्षणं मांडली आहेत, काय शिफारसी आणि सूचना दिल्या आहेत, तेच समजून घेणार आहोत या व्हिडिओतून. याशिवाय पोलीस अधिकारी सुपेकरांवर आक्षेप घेताना समितीनं नेमकं काय म्हटलंय जाणून घ्यायचंय, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. vaishnavi hagawane प्रकरण
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ज्यानं राज्याला हादरवून सोडलं, मोठमोठ्या राजकीय घरांमधल्या नातेसंबंधांवर, बडेजावकीवर भाष्य करणारं हे प्रकरण राहिलंय. या प्रकरणानं फक्त पुण्यापुरता हा विषय मर्यादित राहिलेला नाहीये, तर राज्यातल्या संपूर्ण मराठा समाजाविषयी भाष्य करणारं, त्यांच्या एकूण समाजाला जागा करणारं हे प्रकरण होतं. खाकी वर्दीच्या सावलीखाली हे प्रकरण झालंय का, याचाही आता शोध घेण्यात येणार आहे. कारण याच प्रकरणात महिला बालकल्याण खात्याच्या समितीचा अहवाल आता आलेला आहे. सुरुवातीलाच समजून घेऊयात की महिला व बालकल्याण खात्याच्या अहवालात नेमकं काय म्हटलंय. पुण्यातील vaishnavi hagawaneची वरकरणी आत्महत्या दिसत असली तरी ही पूर्णतः कौटुंबिक हिंसाचार, अत्याचार आणि हुंडाबळीची केस आहे आणि त्या दिशेनंच तपास केला जावा अशी शिफारस महिला बालकल्याण खात्याच्या समितीच्या अहवालातून करण्यात आली आहे. याशिवाय पुण्यातील तत्कालीन पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकरांची सुद्धा चौकशी करण्याची शिफारस करण्यात आली आहे. या संपूर्ण चौकशीत जर ते दोषी आढळले तर त्यांना निलंबित करून त्यांच्यावरही गुन्हा दाखल करावा. शिवाय त्यांच्या पत्नीच्या खात्यात जे पैसे जमा झाले, रुखवताच्या निमित्तानं हुंड्याचे पैसे हस्तांतरित झाल्याचं दिसून येत असल्याचं सुद्धा या अहवालात म्हटलं गेलंय. त्यामुळे त्यांना सुद्धा या प्रकरणात सहआरोपी करण्याची कार्यवाही करण्याची सूचना किंवा शिफारस या अहवालातून करण्यात आली आहे. पुढचा मुद्दा येतो तो vaishnavi hagawane प्रकरणात सुपेकरांचाही पाय यामुळे खोलात गेल्याचं बोललं जात आहे. शिवाय पीडित महिलांना मदत मिळावी यासाठी राज्य महिला आयोगाला न्यायालयीन अधिकार देण्याचा विचार करावा अशी शिफारस सुद्धा या अहवालातून करण्यात आली आहे. महिला व बालकांचे हक्क आणि कल्याण समितीनं पुण्यातल्या vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणाच्या अनुषंगानं राज्यात महिलांवरील अत्याचार, हुंडाबळी प्रकरणाबाबतचा पहिला अहवाल विधानसभेत शुक्रवारी सादर केला. आमदार मोनिका राजळे यांच्या अध्यक्षतेखाली या समितीनं अहवाल केला होता आणि या समितीत 16 सदस्य आमदार आहेत. या अहवालात हगवणे प्रकरणातील तपासाचे निष्कर्ष, यातील आरोपींना शिक्षा, पीडितेच्या कुटुंबियांना न्याय मिळण्यासह राज्यातील यंत्रणा आणि व्यवस्थेच्या कारभारावर सुद्धा आणि अंमलबजावणीतील त्रुटींबाबत भाष्य करण्यात आलंय. याशिवाय त्या संदर्भातल्या उपाययोजनांची शिफारस करण्यात आली आहे. महिलांवरील अत्याचार हा विषय केवळ vaishnavi hagawane प्रकरणापुरता मर्यादित नाहीये. राज्यात विविध भागात अशा प्रकारच्या घटना घडतायत आणि त्यावर सुद्धा या अहवालातून लक्ष वेधण्यात आलंय. हगवणे कुटुंबानं हुंड्याच्या माध्यमातून ब्रँडेड गाडी, चांदीची भांडी, सोने, रोख रक्कम अशा विविध वस्तू आणि रकमा घेतल्याचे पुरावे सुद्धा या समितीला मिळालेले आहेत. या प्रकरणात 11 आरोपींना अटक करण्यात आली आहे आणि या प्रकरणात सखोल पुराव्यांसह चार्जशीट दाखल करावी आणि कोणत्याही परिस्थितीत यातील आरोपी पुराव्यांअभावी सुटणार नाहीत याची दक्षता पोलिसांनी घ्यावी अशी सूचना सुद्धा करण्यात आली आहे. या अहवालात हगवणे कुटुंबाबाबत निरीक्षण आणि काही सूचना देण्यात आल्यात. त्या काय त्या आपण पाहूयात. हगवणे कुटुंबातील दोन्ही सुनांना कौटुंबिक हिंसाचार, हुंड्यासाठी छळाला सामोरं जावं लागलं होतं. मयुरी हगवणे प्रकरणाची वेळेत गंभीर दखल घेतली असती तर कदाचित vaishnavi hagawane मृत्यू प्रकरण टाळता आलं असतं. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा, मयुरी हगवणेच्या तक्रारीची दखल न घेणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची सूचना या अहवालात करण्यात आलेली आहे. चौथा महत्त्वाचा मुद्दा, वैष्णवीच्या मुलाचा ताबा हा तिच्या आई वडिलांकडेच ठेवावा असं सुद्धा महिला व बालकल्याण विभागानं सांगितलेलं आहे आणि त्यासाठी त्यांनी कायदेशीर कारवाई करावी अशा सूचना सुद्धा या अहवालातून करण्यात आल्या आहेत. आधी म्हटल्याप्रमाणे पुढचा महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे जालिंदर सुपेकर यांच्याविषयी, की जालिंदर सुपेकर हे या प्रकरणात आता अडचणीत येण्याची शक्यता आहे. हगवणे कुटुंबाचे निकटवर्तीय आणि पोलीस विभागात वरिष्ठ पदावर कार्यरत असल्यानं या प्रकरणाला कुठेतरी तपासावर, या प्रकरणाच्या तपासावर त्याचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष परिणाम होण्याची शक्यता आहे असं सुद्धा या समितीनं म्हटलंय. त्यामुळे या प्रकरणाच्या तपासातून अशा सर्व व्यक्तींना दूर ठेवण्यात यावं याबाबतची सुद्धा सूचना करण्यात आली आहे. याशिवाय त्यांचा प्रत्यक्ष प्रभाव, दबाव, हस्तक्षेप या तपासावर होणार नाही याची शक्यता असल्यानं विभागानं त्यांची दक्षता घ्यावी आणि या प्रकरणात सुपेकर हे पदाचा गैरवापर करण्याची शक्यता सुद्धा समितीनं व्यक्त केली आहे. त्यामुळे सुपेकरांची मधल्या काळात प्रसार माध्यमांमध्ये ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती, त्याची फॉरेन्सिक विभागाकडून चाचपणी करून सत्यता पडताळून घेण्यात यावी असं सुद्धा या अहवालात म्हटलं गेलंय. त्यामुळे सुपेकरांचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष सहभाग स्पष्ट असतानाही त्या संदर्भात कोणतीही कारवाई पोलीस विभागाकडून करण्यात आलेली नाही आणि हे अत्यंत गंभीर आणि आक्षेपार्ह असल्याचं सुद्धा या अहवालात म्हटलं गेलंय. तरी याबाबतचा अहवाल समितीनं वरिष्ठ पोलिसांकडे मागूनही त्यांनी तो दिला नसल्याची नोंदही आता करण्यात आली आहे.
सुपेकरांचा पाय आणखी खोलात जाण्याचा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जालिंदर सुपेकरांच्या पत्नीला सह आरोपी करण्याची मागणी या अहवालातून करण्यात आली आहे. कारण वैष्णवी हगवणेच्या लग्नातील रुखवताचे पैसे त्यांच्या खात्यात हस्तांतरित केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. त्यामुळे हगवणे प्रकरणाशी आपला कुठलाही संबंध नाही असा दावा करणाऱ्या पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकरांनाही आता या प्रकरणात चौकशीला सामोरं जावं लागू शकतं किंवा या प्रकरणात त्यांच्याशी संबंधित काहीही मिळालं तर त्यांच्या खाकी वर्दीला डाग लागू शकतो आणि नोकरीवर टाचही येऊ शकते. त्यामुळे vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणात आता पुढे काय कारवाई होते, काय काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर कळवा. तोपर्यंत पाहत राहा सकाळ. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.